फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE digital चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धमाल व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PERNEM LIVE. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ, PERNEM LIVE.
खड्डे पडले, सगळे पडले इशू, पूण ते इशू कितें जाता, आमी अंडर केबलिंग घातला, thirty M L D pipeline गेल्या आनी म्हाका खूब वायट दिसता कित्याक हांवूय त्याच रोडांतल्यान वयता आनी खूब त्रास जाता लोकांक. तेका लागून हांव माफी मागता म्हणजे आमच्या मांद्र्याच्या जनते कडेन की तांकां थंय त्रास डिफिकल्टी करची पडटा. पूण केन्ना कसली गोश्ट करतलो, न्यू प्रोजेक्ट हाडटलो नाल्यार नवीन फेसिलिटीज दितलो जाल्यार हे खंय ना खंय कळ सोंसची पडटा. सो ते रिक्वेस्ट म्हाका तुमच्या माध्यमांतल्यान की सगळ्यांनी हे अंडरस्टँड करून घेवंक जाय. पूण इतले एश्युरन्स दिता की हे म्हणजे दिवाळी जावन बेगिनात बेगीन रस्त्यांचें कामूय स्टार्ट जातलें आनी हॉट मिक्सिंगूय जातलें. कित्याक मॅक्झिमम आमचे कडेन वर्क ऑर्डर सगळे दिल्ले आहात, कॉन्ट्रॅक्टर रेडी आहात. फक्त सगळ्यांक खबर आसा, जो पर्यंत हॉट मिक्सिंग प्लांट जायना तो पर्यंत हॉट मिक्सिंग हॉट मिक्स करूंक मेळना रोड. सो रस्ते हांव एश्योर करता by March maximum road constituency clear आसतले आनी वीथ गटर. इतली वर्सां रस्ते आसले पूण ताका सायडीच्यान गटर्स नासले आनी गटर्स नासल्या कारणान रस्त्याचेर उदीक उरतालें आनी रस्तो पिड्ड्यार जातालो. हें जावचें ना, हे सायडीच्यान सगळे गटर्स बिटर्स घेतले एलॉंग वीथ रोड एंटायर सगळे ब्युटिफिकेशन जातलें कॉन्स्टिट्युन्सीचें. आनी हे जे प्रोजेक्ट नवीन घेतल्यात आनी पेंडींग प्रोजेक्ट पेंडींग प्रोजेक्ट म्हणजे हॉस्पिटल जालें. Hospital already tender process start केलो इक्विपमेंट घेवपाचें. तशेंच इलेक्ट्रॉनीक सिटी, इलेक्ट्रॉनीक आमी एक्विजिशन ऑलमोस्ट कंप्लीट जाला हेचे लिंक रोड लिंक रोडाचे सुकेकुळान टू आमचे इलेक्ट्रॉनीक सिटी. आनी थंयसर स्कील डेव्हलपमेंट ब्लॉक बेगिनात बेगीन इनॉग्रेटूय करतात, कित्याक थंय तीन प्रोजेक्ट्स ऑलरेडी काम करप चालू जाल्ले आहा आनी थंयसर आतां रिक्वायरमेंट आहा ती हजाराच्या वयर भुरग्यांची आहा. जर स्कील डेव्हलपमेंट ब्लॉक रेडी जालो जाल्यार थंय ट्रेनींग तांकां दिवन ते कंपनींनी तांकां कामाक हें करूंक मेळटलें. पूण एश्योर करता एका वर्सा भितर मॅक्झिमम सगळीं कामां आहात ती सुरवात जातली.